नमस्कार, मी रुपाली, आपल्या Rupali kinagi या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. मंडळी, आषाढ महिना संपत आला आहे आणि सर्वांनाच श्रावण मासाची चाहूल लागलेली आहे. श्रावण मास हा हिंदू संस्कृतीत फार पवित्र मानला जातो. या महिन्यात विशेष करून शिवपूजन केले जाते, कारण श्रावण महिन्यातील शिवपूजा विशेष फलदायी ठरते असे पुराणात सांगितले आहे. तसेच श्रावण मास हा भगवान शंकरालाही प्रिय आहे, कारण याच महिन्यामध्ये देवी पार्वतीने भगवान शंकर आपल्याला प्रत्येक जन्मात आपले पती म्हणून लाभावेत यासाठी कठोर तप केले होते. आणि यावर्षी श्रावणाची सुरुवात सोमवारानेच झाली आहे. आपल्याला मनोइच्छित पती मिळावा, आपला संसार सुरळीत चालावा यासाठी बऱ्याच स्त्रिया, कुमारिका, गृहिणी हे शिवव्रत श्रावणी सोमवारी करतात. नवविवाहित स्त्रिया सलग पहिली पाच वर्ष हे शिवमुठीचे व्रत करून त्याचे उद्यापन करतात, तर काही स्त्रिया आजन्म हे शिवमुठीचे व्रत करतात. तर हा भगवान शंकराला प्रिय असलेला श्रावण मास दोन हजार चोवीस यावर्षी पाच ऑगस्ट सोमवार रोजी सुरू होत आहे, तर तीन सप्टेंबर मंगळवार रोजी समाप्त होत आहे. यावर्षी एकूण पाच सोमवार येत आहेत, तर ते असे: पहिला श्रावणी सोमवार पाच ऑगस्ट, दुसरा श्रावणी सोमवार बारा ऑगस्ट, तिसरा श्रावणी सोमवार एकोणीस ऑगस्ट आणि चौथा श्रावणी सोमवार सव्वीस ऑगस्ट, तर पाचवा श्रावणी सोमवार हा दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस या दिवशी आहे.
श्रावणी सोमवार व्रताबद्दल पुराणात बऱ्याच कथा आहेत, त्यातीलच मी एक कथा आज तुम्हाला सांगणार आहे. आटपाट नगर होतं, तिथं एक राजा होता. त्या राजाला चार सुना होत्या. तीन आवडत्या होत्या आणि एक नावडती होती. तो राजा आवडत्या सुनांना छान छान वस्तू आणून द्यायचा, तर नावडती सुनेला गुरे राखण्याचे काम देत होता. पुढे श्रावण मासाला पहिला सोमवार आला. त्या दिवशी नावडतीची नागकन्येशी आणि देवकन्येशी भेट झाली. त्या दिवशी त्या दोघी महादेवाच्या मंदिरात शिवामूठ वाहण्यासाठी जात होत्या. नावडतीनेही हे व्रत करण्याची इच्छा दर्शवली. यानंतर देवकन्येने पूजेचे सर्व साहित्य नावडतीला दिले आणि नावडतीने पहिल्या सोमवारी शिवामुठाची व्रतपूजा केली. अशाच पद्धतीने तीन सोमवार झाल्यावर राजाने विचारले, तुझा देव कुठे आहे? नावडतीने सांगितले, माझा देव लांब आहे, वाटा कठीण आहेत, काटे कुठे आहेत. चौथ्या सोमवारी नावडतीबरोबर राजाही महादेवाच्या मंदिरात गेला. वाट खरंच काट्याकुट्याची होती. राजाला वाटले, तीन सोमवार ही रानात कशी येत असेल बरं?
नावडतीने चौथी शिवामूठ वाहताच भगवान शंकर तिच्या भक्तीवर प्रसन्न होऊन प्रकट झाले आणि त्यांनी तिला सुखी संसाराचा आशीर्वाद दिला. आपल्या सुनेमुळेच आपल्याला आज शंकर भगवानांचे दर्शन झाले याचाच राजाला फार आनंद झाला होता.
राजाने नावडतीला पालखीत बसवून घरी नेले. आता ही नावडती सून आवडती सून झाली होती आणि तिचा सुखी संसार सुरू झाला. अशी ही श्रावण सोमवार शिवमूठ व्रताची कथा. यानंतर आपण हे श्रावणी सोमवारचे व्रत कसे करावे, काय विधी करावा, आता हे आपण जाणून घेऊयात.
हे व्रत करताना लवकर उठून नित्यकर्मे आटोपून आपण स्नान करावे. स्नान झाल्यानंतर शक्यतो पांढरी क वस्त्रे परिधान करावीत आणि आपल्या व्रताला सुरुवात करावी. ज्या ठिकाणी आपण शिवाची पूजा करणार आहोत ती जागा स्वच्छ करून घ्यावी. त्या त्या ठिकाणी चौरंग किंवा पाट ठेवून त्यावर पांढरे, पिवळे किंवा लाल कापड अंथरून पूजेची सुरुवात करावी. कोणत्याही पूजेची सुरुवात आपण दीपपूजनाने करतो. या ठिकाणी मी दिवा लावलेला आहे आणि त्याला हळद कुंकू वाहून घेते आणि त्यानंतर एक फूल ठेवून याची पूजा करते. त्यानंतर आपण पुढची विधी पाहूयात. यानंतर आपण गणपती पूजन करणार आहोत. यासाठी आपण प्रथम गणपतीला जलाभिषेक, नंतर पंचामृताने किंवा दुधाने अभिषेक करणार आहोत आणि परत एकदा जलाने अभिषेक करून आपण गणपती पूजन करून घेणार आहोत. या ठिकाणी मी दूध वापरलेलं आहे. आता आपण अभिषेक झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून घेऊया कपड्याने. यानंतर चौरंगावर मी एक छोटा पाट ठेवला आहे आणि त्यावर थोडे तांदूळ ठेवलेले आहेत आणि या तांदळावर आपण गणपतीची मूर्ती ठेवून घेऊयात. मूर्तीला हळद कुंकू लावून घेऊयात आणि त्यानंतर गणपती बाप्पाला दुर्वा वाहूयात. तुमच्याकडे असतील तर वाहा, नाहीतरी नसल्या तरी काही हरकत नाही. यानंतर गणपतीला प्रिय असलेले लाल फूल मी इथे ठेवलेले आहे. गणपती पूजन झाल्यानंतर आपण शिवलिंगाची पूजा करणार आहोत. या ठिकाणी मी शिवलिंग घेतलेलं आहे. तुमच्याकडे पितळेचे किंवा चांदीचे कोणत्याही धातूचे शिवलिंग असेल ते घ्या आणि याला आपण आता अभिषेक करणार आहोत. प्रथम जलाभिषेक करायचा आहे, पाच वेळा जलाभिषेक करायचा आहे. त्यानंतर पंचामृताने किंवा दुधाने पाच वेळा जलाभिषेक करायचा आहे. हा जलाभिषेक करत असताना आपण ओम नमः शिवाय या मंत्राचा सतत जप करत राहायचा आहे. दुधानंतर परत पाण्याने जलाभिषेक करायचा आहे आणि अभिषेक झाल्यानंतर मूर्ती कपड्याने स्वच्छ पुसून घ्यायची आहे. चौरंगावर मी एक छोटा पाट ठेवला आणि त्यामध्ये ताम्हण ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये तांदूळ ठेवून आपण ही शिवलिंग ठेवायचं आहे. शिवलिंगाचे पाणी जाण्याची जी बाजू आहे ती बाजू आपण उत्तरेकडे ठेवणार आहोत. माझ्या पुढे पूर्व आहे, मागे पश्चिम आणि या बाजूला उत्तर दिशा आहे, त्या बाजूला आपण ही भाग करून ठेवायचा आहे. दक्षिण दिशेला हे टोक येता कामा नाही. आता आपण विभूती घेऊन तीन हाताला विभूती लावून आपण शिवलिंगाला विभूती लावून घ्यायची आहे. लक्षात घ्या, भगवान शिवाला भस्म खूप प्रिय आहे, त्यामुळे आपण इथे विभूती लावतोय. या ठिकाणी हळद कुंकू याचा वापर अजिबात केला जात नाही. त्यानंतर आपण वस्त्रमाळ घालणार आहोत. या वस्त्रमाळेला सुद्धा हळद कुंकू अजिबात लावून घ्यायचं नाही. यानंतर शिवलिंगावर तांदूळ व्हायचे आहेत.
भगवान शिवाला धोत्र्याचे फूल किंवा धोत्र्याचे फळ खूप प्रिय आहे. यासाठी तुम्हाला जर धोत्र्याचे फूल मिळाले नाही तरी फळ तरी नक्की ठेवा. मला या ठिकाणी धोत्र्याचे फूल मिळालेले नाही, त्यामुळे मी इथे धोत्र्याचे फळ ठेवलेले आहे. त्यानंतर मी इथे थोडा फुलांची सजावट केलेली आहे आणि यानंतर आपण आता भगवान शिवाला अधिक प्रिय असलेले बेलपात बेलपत्र वाहणार आहोत. या ठिकाणी बेलपत्राच्या गाठी ज्या असतात, शेवटचं टोक ते तोडून घ्यायचं आहे आणि शिवलिंगावर हे बेलपत्र नेहमी उपडे ठेवायचे आहे. या ठिकाणी तुम्ही एक, पाच किंवा एकशे आठ बेलपत्र वाहू शकता. इथे मी पाच बेलपत्र वाहिलेली आहेत आणि हे बेलपत्र वाहत असताना आपण शिवाच्या एकशे आठ नामांचा जप करू शकता किंवा शिवस्तुती म्हणू शकता. या ठिकाणी आपली बेलपत्र वाहून झालेले आहेत. आता आपण पहिला सोमवार असल्यामुळे पहिल्या सोमवारी तांदूळ ही शिवामूठ असते ती वाहणार आहोत. तर ती कशी व्हायची, तर या पद्धतीने आपण तांदूळाची शिवामूठ वाहणार आहोत. मी इथे तांदूळ ओले करून घेतलेले आहेत आणि उजव्या हाताचा अशा पद्धतीने अंगठा वर करून आपण हळूहळू ही शिवामूठ शिवावर वाहणार आहोत. आणि ही शिवामूठ वाहत असताना आपल्याला शिवाच्या एकशे आठ मंत्रांचा जप करायचा आहे किंवा तुम्ही या पद्धतीने प्रार्थनाही करू शकता. शिवा शिवा महादेवा माझी मूठ ईश्वरा देवा, सासू सासरा दिरा भावा, ननंद जावा भ्रतारा, नावडती आहे ती आवडती कर रे देवा. अशा पद्धतीने शिवामूठ वाहिल्यानंतर आपण शिवाला प्रिय असलेले पांढरे फूल वाहणार आहोत. या ठिकाणी मी पांढरे फूल वाहत आहे. त्यानंतर दोन किंवा पाच या संख्येत वेगवेगळ्या प्रकारची फळे किंवा एकाच प्रकारची फळ तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर इथे आपण तुपाचा निरांजन लावून घेतलेला आहे. याच्याने आपण शंकराची आरती करणार आहोत. त्याबरोबर घंटे घंटेचीही पूजा केलेली आहे आणि यानंतर आपण प्रसाद म्हणून खडीसाखर ठेवलेली आहे. तुम्ही या ठिकाणी कुठलाही गोडाचा पदार्थ ठेवू शकता. या ठिकाणी मी शिवाला प्रिय असलेली रुद्राक्षाची मा जपमाळही ठेवलेली आहे. तुमच्याकडे असेल तर नक्कीच ठेवा. यानंतर आपण निरंजनाने शंकर भगवानाची आरती करणार आहोत. त्याचबरोबर आरती झाल्यानंतर भगवान शंकराला आपल्या सौभाग्यासाठी, घरात कुटुंबासाठी, घरासाठी आणि जगत कल्याणासाठी प्रार्थना करायची आहे. यानंतर तुम्हाला जर शक्य झालं तर पूर्ण शिवलीलामृतचं पारायण करायचं आहे किंवा यातील जो अकरावा अध्याय आहे तो वाचायचा आहे किंवा हेही जमलं नाही तर तुम्ही शिवाच्या एकशे आठ नामावलीचं जपही करू शकता किंवा तुम्ही शिवस्तुतीचंही पठण करू शकता. अशा प्रकारे श्रावण सोमवार शिवामूठ व्रताची पूजा करायची आहे. या दिवशी पूर्ण दिवस उपवास करायचा आहे. काही जण या दिवशी निरंकार उपवास करतात आणि दुसऱ्या दिवशी उपवास सोडतात, तर काही जण फलाहार घेऊन हा उपवास करतात आणि संध्याकाळी प्रदोषकाळी हा उपवास सोडतात. तर आपण या उपवासामध्ये काय खावं किंवा काय खाऊ नये हे आता आपण पाहूयात. श्रावण सोमवार किंवा शंकर भगवानाचा सोमवार कुठलाही सोमवार करत असताना भगर किंवा वरियेचे तांदूळ यापासून बनवलेले पदार्थ सेवन केले जात नाहीत. तुम्ही जर उपवासाला फलाहार करत असाल तर उत्तम. या ठिकाणी तुम्ही केळी, सफरचंद किंवा रताळं जे आहे ते आपण उकडून खाऊ शकतो किंवा अगदीच तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही साबुदाण्याची खिचडी, वडे असा आहार सेवन करू शकता. बऱ्याच स्त्रिया हा उपवास निरंकार करतात आणि दुसऱ्या दिवशी हा उपवास सोडतात. पण जर तुमचं शरीर स्वात साथ देत नसेल तर तुम्ही फलाहार किंवा खिचडी या खाऊन हा उपवास करू शकता. आता हा उपवास कसा सोडायचा, तर उपवास सोडताना काय खायचं? हा उपवास सोडताना एक खास पदार्थ खाऊनच हा उपवास सोडावा असं मान्यता आहे, तो म्हणजे मुळा. पांढरा मुळा तुम्ही त्या नुसता कच्चा खाऊ शकता किंवा त्याची भाजी करून किंवा त्याचे आपण कोशिंबीर करून हा पदार्थ खाऊ शकतो. शक्यतो कांदा लसूण विरहित सात्विक आहार घेऊन हा श्रावणी सोमवारचा उपवास सोडायचा आहे. बऱ्याच घरामध्ये शेपूची भाजी किंवा मेथीची भाजी उपवास सोडण्यासाठी बनवली जाते. तुम्ही यापैकी कोणतीही भाजी बनवू शकता. त्याचबरोबर वरण भात आणि मुळा या आहाराचं सेवन करून तुम्ही संध्याकाळी प्रदोषकाळी हा उपवास सोडायचा आहे. प्रदोषकाळ म्हणजे काय, तर सूर्यास्तापासून एक ते सव्वा तास जो काळ असतो त्याला प्रदोषकाळ म्हणतात. या काळात शिवाची परत एकदा आरती करून आपण ही हा उपवास जो केलेला आहे तो सोडायचा आहे. अशा पद्धतीने प्रत्येक श्रावणी सोमवारी तुम्ही शिवामूठ पूजा करायची आहे आणि प्रत्येक वेळेस जी शिवामूठ असेल ती शिवलिंगावर वाहायची आहे. प्रत्येक सोमवारी शिवामूठ ठरलेली आहे. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्या सोमवारी तीळ, तिसऱ्या सोमवारी मूग, चौथ्या सोमवारी जवस आणि पाचवा सोमवार आला तर सातू म्हणून शिवामूठ अर्पण करावी. अशा प्रकारे श्रावण सोमवार शिवामूठ पूजा आणि व्रतविधी आपण अगदी सोप्या पद्धतीने इथे सांगितलेला आहे. तुम्ही या पद्धतीने ही पूजा केली आणि उपवास केला तर याचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल आणि भगवान शंकराची कृपा तुमच्यावर नक्कीच आणि सदैव होत राहील. हे व्रत करत असताना दिवसभर ओम नमः शिवायचा सतत ज मनामध्ये जप करावा. दुसऱ्या दिवशी शंकराची आरती करून दुधाचा नैवेद्य दाखवून ही पूजा काढावी. यातील शिवामूठ म्हणून वाहिलेले तांदूळ किंवा कोणताही धान्य असेल ते त्याच्यात आणखी थोडी भर घालून पक्ष्यांना किंवा गोरगरिबांना दान करावे. तुम्हाला जर शक्य झाले तर दर सोमवारी जवळच्या शंकराच्या मंदिरात जाऊन आपण जलाभिषेक किंवा दुधाचा अभिषेक करू शकता. हेही शक्य नाही झाले तर महिन्यातून एकदा तरी आपण शंकराच्या मंदिरात जाऊन शंकराचा आशीर्वाद घ्यावा. मंडळी, ही श्रावण सोमवार शिवामूठ कथा, त्याचबरोबर पूजा, व्रतविधी आणि उपवास कसा करावा याबद्दलची माहिती तुम्हाला आवडली असेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. त्याचबरोबर हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये नक्की शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल Rupali kinagi या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, अगदी निःशुल्क आहे. आणि व्हिडिओच्या खाली बेल आयकॉन नक्की हिट करा जेणेकरून तुम्हाला आपल्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन प्रथम मिळेल. वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.